पतंगाच्या दोऱ्यामुळे अनेक पशुपक्षी जखमी होत असतात. त्यांना वेळीच उपचार मिळावे यासाठी महानगरपालिकेच्या ॲनिमल वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीने महानगरपालिकेच्या पशु चिकित्सालय रुग्णालयात मोफत उपचार आणि नायलॉन मांजा दुष्परिणाम विरोधी अभियान राबवण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या बायजीपुरा येथील जकात नाक्यावरील मुख्य पशु चिकित्सालय हॉस्पिटलमध्ये नायलॉन मांजाचे दुष्परिणाम आणि पशुपक्षी यामुळे जखमी होतात याविषयी नागरिकांमध्ये नायलॉन विरोधात जनजागृती करण्यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मकर संक्रांतीच्या अनुषंगानं शहरभर पतंग शौकीन मोठ्या संख्येने पतंगबाजी करतात. यासाठी मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा वापर देखील केला जातो. यामुळे अनेक दुर्घटना देखील घडत असतात. याबरोबर विजेच्या तारेवरती आणि झाडांवरती हा नायलॉन मांजा अडकल्यामुळे पशुपक्षींना मोठ्या प्रमाणात इजा होतात. यासाठी महानगरपालिकेचे पशु चिकित्सालय लाईफ केअर ॲनिमल वेलफेअर असोसिएशनच्या वतीने बायजीपुरा येथे पशु चिकित्सालय हॉस्पिटलमध्ये पशुपक्ष्यांसाठी मोफत उपचार आणि तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच याविषयी एका नायलॉन मांजा विरोधात एका अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने एक रॅली सुद्धा काढण्यात आली. यामध्ये पतंग उडविणाऱ्यांकडून नायलॉन मांजा जप्त करून त्याची होळी देखील करण्यात आली आणि या मांजाच्या दुष्परिणामाविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी महानगरपालिका प्रभारी पशु अधिकारी doctor Shahid Shaikh, animal care welfare असोसिएशनचे सचिव जय शिंदे, वैशाली चौथमल, मनोज चौथमल, अमोल राठोड, वसीम मिर्झा, सय्यद वसीम, कल्पना अवचरमल, रसूल पटेल, विजय जाधव यांची यावेळी उपस्थिती होती.
Okay sir.
आज दिनांक चौदा जानेवारी व पंधरा जानेवारी मकर संक्रांतीनिमित्त शहरात अ, पतंग उडवण्याचा सण साजरा करण्यात आहे. मी महानगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांना अ, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन पतंगमध्ये नायलॉन मांजा वापरण्याचे टाळावे अशी मी त्यांना विनंती करतो. अ, तसेच महानगरपालिका हद्दीमध्ये इतके जीवघेणे अ, अपघात नायलॉन मांजामुळे होत असल्यामुळे ही मोहीम अ, राबविण्यास मान्य आयुक्त तथा प्रशासक श्री श्रीकांत साहेब यांच्या आदेशामुळे आम्ही अ, जप्त केलेल्या आम्हाला मिळून आलेल्या नायलॉन मांजाची आज होळी केली. तसेच आणि अ, मनपा हद्दीमध्ये काही पक्षी प्राणी जर अ, मांजामुळे अपघात झाला असाल तर दोन दिवस आम्ही हा अ, आयोजन केलं आहे. तर पशु चिकित्सालयामध्ये उपचार करण्यासाठी आमचे लाईफ केअर असोसिएशनची मदत महानगरपालिका संयुक्त मिळून हा आम्ही दोन दिवस ही मोहीम अ, राबवत आहोत. तसेच आम्ही आवाहन क- करतो की महानगरपालिकामध्ये नायलॉन मांजा वापरण्याचे टाळावे. मी शेख साहेब, अ, प्रभारी पशुवैद्यकीय अधिकारी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका.
ओके.
हा.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका life care animal welfare association संस्थेच्या वतीने दोन दिवसाचा हा जो कॅम्प आहे जे जखमी पक्ष्यांसाठी ठेवण्यात आलेला आहे. तर यामध्ये आमचे हेल्पलाईन नंबर आहे eight zero eight seven double one double five six nine. या हेल्पलाईन नंबरवरती आपण संपर्क करू शकता.
आपलं पशुसंवर्धन हॉस्पिटल कधीपर्यंत चालू राहणार आहे?
हे सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत, दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत.
ओके, आपलं नाव?
Jayesh Shinde, life care animal welfare असोसिएशनमध्ये सचिव या पदावरती आहे.